नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची? आता सगळीकडेच प्रत्येक जण वेगवेगळी चर्चा करत असतो, म्हणजे अगदी चौकामध्ये असेल, हॉटेलमध्ये असेल किंवा शेतामध्ये असेल, निवडून कोण येणार याबाबतची उत्सुकता असते. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव यांचा सामना होणार आहे. आपल्यासोबत इथे एक दोन युवक नाश्ता करतायत. काय त्या युवकांना वाटतंय? मित्रा, काय सांगशील, शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची?
वाणी साहेब, सांगायचं झालं तर आता पक्षामध्ये सर्वच आता
भेळ पाहायला मिळते.
हा, तसं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. म्हणजे आता बघू आता पुढं काय होईल ते, मग आपण लगेच.
आता शिवाजी आढळराव आणि अमोल कोल्हे यांचा सामना होण्याची शक्यता आहे.
हो, हे नक्कीच, ते तर आपल्यालाही पुढं बघायलाच भेटेल.
तर लोकांसाठी वेळ कोण देतं?
लोकांसाठी आता वेळ म्हणलं तर दोन्ही पक्षाचे नेते देतातच.
वेळ देतात. काय तुम्हाला वाटतं, कोण खासदार पाहिजे, कोल्हे की आढळराव?
कोल्हे साहेब.
आता कोल्हे साहेब मतदारसंघात फिरकत नाही असं पण म्हणतात.
फिरत नाही, पण त्यांची कामं चालू आहेत ना साहेब. आता कुठं कुठं वेळ त्यांना शिरूरपासून इथपर्यंत द्यायचं, तर त्यांना जेवढे ऍडजस्ट होतील ते तेवढे तेवढा वेळ देतात साहेब.
म्हणजे मतदारसंघात फिरायला नको?
फिरलं पाहिजे ना, पण आता मतदारसंघ मोठा आहे ना साहेब, पण छोट्या छोट्या गोष्टी नाही आलो नाराज नाही झालं पाहिजे.
आता मधल्या मधल्या काळात कोरोना नंतर ते बरेच दिवस दिसत पण नव्हते, अशी पण चर्चा टीका होते.
खासदार आहेत. दिसत नव्हते, पण आता साहेब त्यांची पण आता पर्सनल काही कामं असतील, मालिकेंची कामं असतील काही.
जनता महत्वाची नाही?
जनता आहे महत्वाची, पण साहेब ते पण वेळ देतात ना जनतेला थोडंफार होतं इकडे तिकडे हो.
वेळ देतात. थोडं इकडे तिकडे होतं.
होत.
आता शिवाजीराव आढळराव शिवसेनेमध्ये होते, ते आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेत. काय चित्र पाहायला मिळेल?
आता साहेब काय आहे, आता जनतेचा कल अजून सांगू शकत नाही ना, निश्चित नाही झाली तिकीट तिकीट.
नाही, आता आढळरावांचं पण जाहीर झालं आणि कोल्हेंचं पण जाहीर झालं.
तरी पण आम्हाला वाटतं कोल्हे साहेब येतील.
कोल्हे साहेब येतील. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
सरकार आता साहेब, आता मोदी साहेबांचं आहे सरकार, त्याबद्दल आपण काय सरकारविषयी बोलू शकत नाही. आपण महाराष्ट्राविषयी बोललो तर आम्हाला शेतकऱ्यांना जाणणारी माणसं पाहिजे आम्हाला, शरद पवार.
केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
केंद्रामध्ये साहेब आता सरकार आता कोण चालत, पण शेतकऱ्यांचं भलं करणार पाहिजे.
शेतकऱ्यांचं भलं. निश्चित केंद्रामध्ये सरकार कोणाचंही असू द्या, परंतु शेतकऱ्यांचं भलं व्हायला हवं अशी माफक अपेक्षा असणं काही चुकीचं नाही. आपल्यासोबत एक दुसरे शेतकरी आहेत, ते नाश्ता करतायत. वास्तविक त्यांना नाश्ता करत असताना आपण बोलायला लावणं उचित नाही, परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये काही सुप्त इच्छा असते, मग आपले प्रश्न कोण सोडविल, कोणाला निवडून दिलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. दादा, काय सांगाल, खासदार कोण हवा, आढळराव की कोल्हे?
अमोलदादा कोल्हे.
अमोलदादा कोल्हे. शिवाजीराव आढळरावांनी आता हातामध्ये घड्याळ बांधलंय, शिवसेना सोडली.
शिवसेना सोडली तरी कसं होतं का, त्यांचा इथून मागचा इतिहास पाहिला जातो ना आपण मागच्या.
कोल्हे साहेबांचा मागचा इतिहास काय?
ते घराघरापर्यंत पोहोचले ना.
मालिकेच्या माध्यमातून.
मालिकेच्या माध्यमातून. आणि त्यांनी गाडा क्षेत्रामध्ये बरंचसं योगदान दिलंय. त्याच्यामुळं मला असं वाटतं का ह्या वेळेला अमोलदादांना चान्स दिलाच पाहिजे.
जनतेमध्ये फिरत नाही अशी पण तक्रार होते.
कोण जनतेत फिरत?
विद्यमान खासदार कोल्हे.
नाही नाही, फिरतात ना, पण ते काय सगळ्या वेळेला सगळ्या गोष्टी शक्य होतीलच असं नाही ना. जिथं आवश्यक आहे तिथं ते जातातच ना.
केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
केंद्रामध्ये सरकार मोदीच पाहिजे.
मोदीचंच पाहिजे. आता मला सांगा, राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली, आपण पाहिलं, काका पुतणे विभक्त झाले, कसं पाहता या राजकारणाकडे?
आता तसं पाहिलं तर आता हे राजकारण म्हणजे खेळी, कधी काय होईल ते सांगू शकत नाही कोणी. सांगायला एक सांगतात, करायला एक करतात.
आता आढळराव शिवसेनेमध्ये होते, 20 वर्षानंतर ते पुन्हा स्वगृही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परतले, त्याचा काय फायदा होईल का?
म्हणावा असा फायदा नाही होणार. लोक नाराज आहेत त्यांच्यावर पहिल्यापासून.
आढळरावांवर?
हो.
काय त्याची कारण?
कारण त्यांनी सांगितलं इकडे योगदान देतो मी, तिकडे योगदान देतो, किंवा गाडा बैल क्षेत्रामध्ये मी तुमचे प्रश्न सोडवतो किंवा वकील देणार आहे.
कुठे योगदान? बैलगाडा शर्यत, त्यांचं असं म्हणणं आहे की बैलगाडा शर्यत सोडवण्यासाठी मी माझी व्यक्तिगत पदरमोड करून बैलगाडा शर्यत चालू करण्याचा प्रयत्न केला. विद्यमान खासदार निवडून आल्यानंतर त्यांनी फक्त टिकू दिला.
नाही, असं असं म्हणता येणार नाही. कारण कसं का गाड्यावाल्यांकडून प्रत्येकाकडून 5,000, कोणाकडून 10,000, कोणाकडून 1 लाख, सगळे गोळा करून सगळे वकिलांना दिले. केस कोर्टात चालली, तिचा निकाल लागायला किती दिवस लागला? हे म्हणले आम्ही योगदान दिलं ना आम्ही.
निकाल लागणं हे त्यांना कोल्ह्यांच्या हातात ना आढळरावांच्या हातात?
ना, बरोबर आहे ना, पण निकाल लागता लागता बरेच दिवस गेले, बरोबर. पण त्यावेळेला नंतर ज्या वेळेला श्रेय घ्यायची पाळी आली त्यावेळेला आढळराव सभांमध्ये सांगत होते का मी योगदान दिलं म्हणून गाडा बैल शर्यत चालू झाली. मग खरं काय समजायचं?
मग आता खरं कोणाचं? विद्यमान खासदार लोकांमध्ये फिरत नाही अशी पण टीका होते. टीका खरी का तुम्हाला काय वाटतं?
नाही, तसे आढळराव सगळे नाराजच आहेत. कारण कसं दिसतात, दिसतात ना, फिरतात, लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न.
कोल्हे लोकांमध्ये दिसतात? आता निवडणूक लागली का त्याच्या पहिल्यापासून?
नाही नाही, पहिल्यापासून म्हणजे पहिल्यापासून नाही म्हणता येणार, कारण पहिल्यापासून कमी संपर्क होता त्यांचा.
अजित पवार असं म्हणतायत की डॉक्टर अमोल कोल्हे असं म्हणाले होते की मला काय हे पेलवत नाही, माझ्या मालिका, माझं शेड्यूल, त्यामुळे मी खासदारकीचा राजीनामा देतो. आता ते पुन्हा रिंगणात आहेत. समजा उद्या निवडणुकीत काय होईल माहीत नाही, जर निवडून आले तर पुन्हा बेचे पाडे 55?
तसं नाही सांगता येतो.
तसं ते मालिकेच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचले जरी असले तरी आता ते
निवडून दिल्यावर जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे.
पाहिजे.
शेवटी ही आपली जबाबदारी आहे.
बरोबर आहे ना, जनतेचे प्रश्न सोडवलेच पाहिजे, या जनतेपर्यंत पोहोचलेच पाहिजे, तर ते मग तुम्हाला निवडून दिल्याचा फायदा. लोक काय म्हणणार शेवटी, तुम्हाला आम्ही निवडून दिलंय, आमचे जर प्रश्न सोडवता येत नसतील तर मग निवडून दिल्याचा काय फायदा तुम्हाला?
2019च्या निवडणुकीमध्ये अजित पवार असं म्हणत होते, अमोल कोल्हेंना विजयी करा आणि शिवाजीराव आढळराव यांना पाडा. आता 2024च्या निवडणुकीमध्ये ते असं म्हणतायत की अमोल कोल्हेंना पाडा आणि आढळरावांना विजयी करा.
नाही, तसं अमोलदादांची हवा जास्त आहे.
त्यांना चिन्ह नवीन आहे.
नाही नाही, चिन्ह नवीन असू द्या, काही असू द्या, शेवटी मनामध्ये जो ठसा भरलाय ना तो ठसा उमटल्याशिवाय परत राहणार नाही. आणि आढळरावांचं तसं काही खरं वाटत नाही.
तर मला एक सांगा, काका पुतणे म्हणजे अजित पवार शरद पवार विभक्त झाले.
विभक्त झाले तरी ते दाखवायला विभक्त दाखवणार, पण परत एकत्रच येणार.
परत एकत्र येतील.
एकत्रच येणार.
आता जुन्नर तालुक्यामधून तुम्ही सांगतायत मतदान जास्त होईल किंवा माहित नाही किंवा कोल्हे विजय होतील असा तुमचा दावा आहे. तालुक्यामधून अमोल कोल्हे यांना किती मतधिक्य जास्त मिळेल?
तसं त्यांना 80%च्या आसपास मतदान होणार.
जुन्नरचे आमदार अतुल बेनके शरद पवारांच्या सोबत न जाता अजित पवारांच्या सोबत गेले.
नाही, तसं काय फरक पडणार नाही, त्यांच्या बरोबर गेले किंवा यांच्या बरोबर गेले.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आणि शरद पवार यांची जवळीक वाढलेली पाहायला मिळते.
बरोबर आहे ना.
म्हणजे शेरकर आमदारकीच्या रेसमध्ये दिसू शकतात.
चाललंय त्यांचं, पण आता काय नक्की बातमी नाही आपल्याला.
आता बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. सध्या जे शेतकरी मेळावे सुरू आहेत त्या ठिकाणी जे ते व्हिडिओ दाखवतात, ट्रेलर, त्याच्यामध्ये शरद पवारच जास्त दिसत आहेत. याच्यापेक्षा वेगळं सांगण्याची काही गरज नाही. तर उद्या विधानसभेच्या निवडणुका लागल्या, विद्यमान आमदार अतुल बेनके, शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर असा चौरंगी सामना झाला, काय चित्र पाहायला मिळेल?
चौरंगी सामना झाल्यानंतर तसं लगेच काय चित्र सांगू शकत नाही.
कोण उजवा?
असे अजित पवारच उजवे राहणार, कारण कसं का पहिल्यापासून जनमानसापर्यंत गेलेले, त्याच्यानंतर माणसांनो
त्या अजित पवारांचे उमेदवार अतुल बेनके असणार.
बेनकेंना पाठिंबा राहीलच ना सगळ्यांचा.
चला, तुम्ही नाश्ता करताय, सॉरी तुमचा वेळ घेतला. आपल्यासोबत इतर काही ज्येष्ठ मंडळी आहेत, वास्तविक त्यांना जेवताना आपण डिस्टर्ब करणं उचित नाही. दादा, तुमची माफी मागतो. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुका आहेत. सुरुवात आपण करूया केंद्रापासून. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीवर आपण समाधानी आहात का?
हो.
समाधानी आहे. सर, आपलं गाव कुठलं?
जुन्नर.
जुन्नर, तालुक्यातलेच आहेत. मग या मतदारसंघामध्ये, शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, आढळराव की कोल्हे?
आढळराव.
आढळराव. आढळरावांनी काल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय, पुन्हा स्वगृही आलेत, त्याचा काही फायदा होईल का?
होईल, होईल ना.
या तालुक्याचे पुत्र अमोल कोल्हे बैलगाडा शर्यत सुरू केली. पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न मी मार्गी लावतोय, पुणे नाशिक बायपास किंवा रस्त्याचा प्रश्न मी मार्गी लावलाय, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन मी रस्त्यावर उतरतोय, आक्रोश करतोय, लोकसभेमध्ये आवाज उठवतोय, जनता मला साथ देईल असा त्यांचा दावा आहे.
दिलं एखाद्या वेळी, कारण शेवटी काम पाहूनच मतदान केलं जातं पहिल्या.
काका पुतणे विभक्त झाले, शरद पवार दोन चुली झाल्या.
नाही वाटत.
पुन्हा एक होतील. आपण पाहतोय या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येकाची मतं वेगवेगळी आहेत. आता या निवडणुकीमध्ये आढळराव आणि कोल्हे यांचा सामना जोरदारपणे रंगणार आहे. शेवटी जनतेचे प्रश्न जो सोडवतो, जनतेमध्ये सहभागी होतो, त्यांच्या अडीअडचणीत धावून जातो, त्याच्या पाठीमागं लोक मतदार साहजिक राहत असतातच. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्याबद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहानुभूती आहे, परंतु जनतेमध्ये मिसळत नाहीत हाही त्यांच्यावर ठपका आणि आरोप होतोय. भविष्य काळामध्ये उद्या निवडणुकीमध्ये जर ते विजयी झाले तर कशा प्रकारे लोकांमध्ये थांबतील हाही प्रश्न आहे. आणि मागच्या वेळेला मी अमोल कोल्हेंना निवडून देऊन चूक केली असंही अजित पवार म्हणतायत. आता त्यांनी साथ दिलेली आहे शिवाजीराव आढळराव यांना. पाहूया या मतदारसंघातील जनता आढळरावांना स्वीकारते की डॉक्टर कोल्हे यांना नाकारते. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.